गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, मला म्हणजे खूप दिवस झाले मी ब्लॉग वगैरे घेतला नाही, तर मी आज म्हटलं की ठीक आहे, चला आज आपण ब्लॉग घेऊन बघू. तर आज मी कॉलेजचा ब्लॉग घेणार आहे. आज काही स्पेशल नाही आहे कॉलेजमध्ये, बट जस्ट मी घेणार आहे. सो बघू काय स्पेशल होतं आहे का. चला, दिवसानंतर भाग्यश्री कॉलेजला. असं काय नाही आहे, आम्ही दररोज सोबतच जातो आणि सोबतच येतो. आणि आता पण ती मला भेटली भेटली म्हणजे गाईज, आमचा टाईमिंग आहे ना कॉलेजचा, आठचा टाईम आहे आणि आम्हाला दररोज दररोज नऊ वाजता तिथं पोचायला आणि आम्ही साडेनऊला लेक्चरला जातो. जसं काय आमच्या बापाचंच कॉलेज. आपल्याला भाग्यश्रीची मैत्रीण भेटलेली आहे. अनिकेत आम्हाला घ्यायला आलेला आहे.
आणि आम्ही त्याच्या पाठी कॉलेजला चाललोय.
हो.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
रील्स बनवायच्या आहे ना, आम्हाला रील्स बनवायला देत नाही. दोन दोन मोबाईल घेऊन फिरतोय. ओय, चल ना रील्स बनवायला.
कुठं ये ना.
गाईज, फायनली खूप स्ट्रगल करून, खूप मनवून बिनवून आम्ही चाललो यांना घेऊन रील्स बनवायला.
येतच नव्हते.
हा ना, मला इथे थांबलोय. माझे रील्स बनवून झाले आता अथर्वचा.
झुमका काय तुला घेऊन देतो साथ,
उद्या सोडत नाही आजच्या आज.
आता असं नको समजू मी लफडी बाज.
लफडीबाज.
अगं बायकोच्या शॉपिंगला कसली लाज, बाप रे बाप. इथं पैशांचा माज नाही, बायकोचा विषय अशी तशी
अशी तशी बाद नाही. तू मुझसे प्यार करती है नहीं?
तुम मुझसे प्यार करते है क्या नहीं?
अजून आमचं रील शूट चालू आहे. शूट चालू आहे.
अरे इको गेल्याच्यावर
सुधर ग सुधर.
काय करतेस ग?
ब्लॉग ब्लॉग
हा ब्लॉग बनवते माझ्या, मला कशाला घेते त्याच्यात?
का घेऊ नको का? तर आता घरी आणि हे थांबलेत पोरी बघायला.
ते साईडला पोरगी बसली, लाईन मारतात.
गाईज इथे एवढ्या पोरी आहेत ना, एवढ्या सगळ्यांवर लाईन मारतात.
सगळ्यांना एकीला पण सोडत
<laughs>
नाही तिकडे.
आमच्या रील्स वगैरे बनवून झाल्या, पण आम्ही कॉलेजमध्येच गेलो ना, आम्ही बाहेरच टाइमपास करत होतो. जास्ती ब्लॉग घ्यायला भेटला नाही, पण जेवढा पण घेतलाय ना तेवढा मस्त झालाय. तर प्लीज सपोर्ट करा. मी तुम्हाला बोललेली की आमच्या कॉलेजमध्ये काही इव्हेंट वगैरे नाही आहे की मी म्हणजे ब्लॉग घ्यायला, पण मी जस्ट असंच ब्लॉग घेतलेला. तर कसं पण झालेला, सो सपोर्ट करा. बाजार आहे आणि आम्ही आता शुक्रवारच्या बाजारात आलोय. भागीला काहीतरी घ्यायचंय. अगं हिनं ब्लॉग सगळं आपल्या कर्ज
पापड्या बिपड्या
भाज्या.
सपोर्टर कमी नाही.
खरंच ना.
हॅलो
चल जाऊ का? Bye bye bye.
bye bye मला जया भेटलाय, तो आता मला पूर्णपणे त्याच्या बहिणीला विसरलाय. जया इकडं बघ, जया बघ, पूर्ण मला विसरून गेला. हो ना, पोरीच्या नादामध्ये मला विसरलं.
पोरीच्या नादामध्ये काय?
बघा त्याने स्वतःहून कबूल केलं. विसरलास ना बहिणीला? <laughs> सो गाईज, तर आता मी ब्लॉग एंड करते. घरी आले तर ब्लॉग कसा झाला हा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.